ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सायली आणि अर्जुन कोर्टामधून घरी आलेले असतात. अर्जुन आल्याबरोबरच त्याची बॅग बेडवर फेकून देतो. दामिनी असं काहीतरी करेल असं मला नक्कीच वाटलं होतं, पण मला असं हे वाटलं नव्हतं की ती ही केस 30 दिवसातच संपवायची मागणी करेल. आणि त्यासोबतच असं वाटलं होतं की कोर्टामध्ये काहीतरी खोटे पुरावे दाखवेल आणि खोटे पुरावे दाखवल्याच्या नंतर साक्षीला सोडवण्यासाठी प्रयत्न करेल, पण हे सगळं काही इथे भलतंच होऊन बसलेलं आहे असं इथे तो बोलतो. सायली मात्र फक्त अर्जुनचं बोलणं ऐकत असते. ती खूप जास्त डिस्टर्ब झालेली असते. अर्जुन म्हणत असतो, ह्या दामिनीला तर मी आता सोडणार नाही आहे आणि हे सगळं एवढं भलतंच होऊन बसल्यामुळे मात्र आता खूपच टेन्शनचं काम झाले. तेव्हाच घरी आल्याबरोबरच प्रियाने साक्षीला कॉल केलेला असतो. तेव्हा ती फोनवर बोलत असते, काय गं साक्षी, हे सगळंच भलतंच होऊन बसलंय. तेव्हा साक्षी म्हणत असते, भलतंच नाही, अगदीच बरोबर होऊन बसलंय. तेव्हा प्रिया म्हणत असते, अगं एक महिन्यात केस संपणार म्हणजे एका महिन्याचा अवधी तुम्ही अर्जुनला दिलेला आहे. तेव्हा साक्षी म्हणत असते, हो, एक महिन्यातच आता बघ काय धमाका होतोय ते. आणि तेव्हा आता अर्जुनकडे काहीच पर्याय शिल्लक नाही. त्यावर ती म्हणत असते, अगं साक्षी, तू असं कसं बोलतेस, एक महिन्यात तो काहीही करू शकतो. तर इकडे मात्र अर्जुन म्हणत असतो, एक महिना, एका महिन्याचा वेळ तिने दिलेला आहे, पण ही सगळ्यात मोठी तिची चूक ठरलेली आहे. एक महिन्याचा वेळ दिल्याच्या नंतर मी काहीही करू शकतो. तिने 30 दिवसाऐवजी तिने माझ्याकडे 30 तास जरी दिले असते तरीसुद्धा मी पुरावे शोधले असते. आणि आता हे एका महिन्यात आपल्याला सगळे पुरावे शोधायचे आहेत. आणि तेव्हा सायली म्हणत असते, पण जर आपल्याकडे कुठलेच पुरावे नाही भेटले तर, आपल्याला कुठलेच पुरावे नाही मिळाले तर, किंवा आपण मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करू शकलो नाही तर? आणि तेव्हा इकडे आता साक्षी म्हणत असते, तू बघच आता, हे एका महिन्यामध्ये मधुभाऊ जेलमध्ये असतील आणि आपण दोघी निवांत असू. तेव्हाच प्रिया म्हणत असते, साक्षी, ही तुमची चूक असू शकते, तुम्ही अर्जुनला एवढं हलक्यात घेऊ नका. अर्जुन हा खूप हुशार आहे आणि त्यासोबत तो एका महिन्यात खूपच मोठा गेम इथे करू शकतो. कारण आता प्रियाला खूप जास्त भीती वाटत असते. त्यावर साक्षी म्हणत असते, गेल्या 2 वर्षात तो काहीच करू शकला नाही तर हे एका महिन्यात तो काय करणार आहे? तेव्हाच प्रिया म्हणत असते, त्याने जर ठरवलं ना तर तो एका रात्रीत सुद्धा काहीही करू शकतो. अगं साक्षी, हे सगळं काय होऊन बसलेलं आहे ते, असं ती इथे बोलत असते. आणि तेव्हा मात्र साक्षी म्हणत असते, हे बघ प्रिया, तू आता काळजी करणं सोडून दे, कारण आता आपण इथे आपल्या बाजूनेच ह्या केसचा निकाल लागणार आहे. तर इकडे सायली म्हणत असते, पण जर आपण पुरावे शोधू शकलो नाही तर, किंवा मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करू शकलो नाही तर काय होणार आहे? खरं सांगू, जर इथे हे सगळं ह्या पद्धतीने नाही झालं तर मग ही माझी सगळ्यात मोठी हार असेल. काही जरी झालं तरीसुद्धा मधुभाऊंना सोडायचं आहे आणि त्यांना जर आपण निर्दोष करू सुटलो नाहीत तर मग मात्र मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. एक वडिलांसाठी मी काहीच करू शकले नाही असंच मला इथे वाटेल. आणि तेव्हाच आता इथे अर्जुन तिला समजावण्याचं काम करत असतो. तर इकडे मात्र साक्षी म्हणत असते, हे बघ प्रिया, असं काहीच होणार नाहीये. तू अशी का बडबड करत आहेस? ही बडबड तू अजिबातच करू नको. आता केसचा निकाल आपल्याकडेच लागणार आहे, कारण दामिनी मॅडमने अगदीच फासे तसेच उलटवलेले आहेत. आता अर्जुनने कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा त्याला कुठलेच पुरावे किंवा काहीच मिळणार नाहीये. तर इकडे मात्र अर्जुन सायलीला समजावत असतो. सायली अक्षरशः रडकुंडीला आलेली असते आणि म्हणत असते, एका रस्त्यावरच्या मुलीला उचलून आणलं, तिला एवढं सांभाळलं, प्रेम दिलं, तिच्यासाठी एवढ्या सगळ्या काही गोष्टी त्यांनी केल्या आणि एवढ्या सगळ्या गोष्टी करून जर मी त्यांना जेलमधून नाही सोडू शकले किंवा निर्दोष सिद्ध नाही करू शकले तर मग मात्र मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. मला जगणंच मुश्किल होईल आणि त्यासोबतच आता इथे मी जगूच शकणार नाही, मी जीव देईल असे इथे ती बोलते. आणि तेव्हाच आता इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यावर अर्जुन म्हणत असतो, एक मिनिट, काय चाललंय हे? तसली वेळ काहीच येणार नाहीये. तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? असलं अजिबातच बोलायचं नाहीये. हा अर्जुन आहे तोपर्यंत तुम्हाला काहीच होणार नाहीये किंवा मधुभाऊंना मी निर्दोष सिद्ध करेल. हे त्यांनी तर दामिनीने 30 दिवस दिलेले आहेत, त्यांनी मला 30 तास जरी दिले असते तरीसुद्धा मी इथे अगदीच माझं सगळं काही पणाला लावून मी इथे मधुभाऊंना निर्दोष सोडवण्याचं काम इथे केलं असतं. पण सायली, तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि विश्वास आहे ना की मी इथे मधुभाऊंना सोडवू शकतो. तेवढ्यातच आता इकडे प्रिया साक्षीशी फोनवर बोलत असते आणि अगं साक्षी, पण हे सगळं भलतंच होऊन बसलंय, काय गं हे सगळं काही अशा पद्धतीने होईल साक्षी, असं वाटतच नव्हतं. तेवढ्यातच अश्विन साक्षीचं नाव ऐकतो आणि साक्षीचं नाव ऐकल्याच्या नंतर तो म्हणत असतो, म्हणजे ही आणखी साक्षीशी बोलत आहे. तेवढ्यातच प्रियाला अश्विन आल्याची चाहूल लागते. अश्विन आल्याची चाहूल लागल्याबरोबरच लगेचच ती म्हणत असते, चल साक्षी, ठेवते मी फोन, नंतर करते, बाय बाय. असं म्हणूनच आता ती फोन कट करत असते.
पण खूप जास्त प्रिया घाबरलेली असते. अश्विन तिच्या जवळ येतो आणि तिच्याजवळ आल्याच्यानंतर इथे तो म्हणत असतो, काय चाललंय, साक्षीशी बोलत होतीस, साक्षी शिकरेशी? आणि तेव्हा प्रिया म्हणत असते, हो मी साक्षीशी बोलत होते, पण साक्षी शिकरेशी नाही. आता साक्षी नावाची फक्त आणि फक्त शिखरेच आडनावाची मुलगी आहे का? साक्षी माझी मैत्रीण आहे आणि मी तिच्याशी बोलत होते. प्रत्येक वेळी तू असा मला संशयाने पाहत राहणार आहेस का? तेव्हाच अश्विन म्हणत असतो, खरंच बोलतेस ना तू, खोटं बोलत नाहीयेस ना? तेव्हा प्रिया म्हणत असते, हो मी अगदीच खरं बोलत आहे, मी खोटं का बोलेल? आणि मी खरं सांगते तुला, मी माझ्या साक्षी नावाच्याच मुलीशी बोलत आहे आणि माझी कोणी मैत्रीण असू शकते की नाही? असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता खरंच अश्विन, तू मला माझ्यावर एवढा विश्वास ठेवू शकत नाहीयेस का? प्रत्येक वेळी इथे मी तुझा विश्वास गमवत चालले का? तेव्हा अश्विन म्हणत असतो, तसं नाहीये तन्वी, पण तरीसुद्धा. तेवढ्यातच ती लाडीगोडी लावतच त्याचा हात हातात घेते आणि म्हणत असते, काय रे अश्विन, मी तुला हर्ट होईल किंवा तुला त्रास होईल असं कधी वागेन का रे? आणि खरं सांगू का, तू हर्ट झालास, तुझा मूड ऑफ झाला तर मग मला अजिबातच ते आवडत नाही आहे. आणि तेव्हाच इथे मग तू माझ्यावर प्रेम कसं करू शकणार हो का? असं म्हणूनच आता प्रिया त्याच्या गळ्यामध्ये हात टाकत असते आणि तेव्हाच अश्विन आता तिला जवळ घेत असतो. आता मात्र ह्या संधीतून किंवा ह्या गोष्टीतून तरी प्रिया इथे सुटलेली असते, कारण अश्विनला जवळजवळ तिच्यावरती डाऊट आलेला असतो. पण आता मात्र इथे प्रियाने अशी काही लाडीगुडी लावल्यामुळे पुन्हा एकदा अश्विन तिच्या त्या जाळ्यामध्ये फसलेला असतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. सायली सकाळी लवकर उठलेली असते आणि जातानाच तिनं अर्जुनला उठवलेलं असतं. स्वतः अंघोळ करून जेव्हा बाहेर येते तेव्हा पाहते तर काय, अर्जुन अजून पण झोपलेलाच असतो. तेव्हाच ती म्हणत असते, हे काय, आत्ता तर मी अंघोळीला जात होते तेव्हाच तर मी ह्यांना उठून गेले होते ना, आणि असं किती वेळ हे झोपून राहणार आहेत? म्हणूनच जाते आणि त्याच्या अंगावरचं सरळ सरळ ब्लँकेटच ती ओढून काढते. ब्लँकेट ओढल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो, अगं काय करतेस तू हे? मला काय झोपेतून उठवण्याचा विचार आहे का आयुष्यातूनच उठवण्याचा विचार आहे? आणि तेवढ्यातच आता सायली म्हणत असते, आज अस्मिताईच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, चोरओटीचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला लवकर उठायला सांगितलं होतं. मी तुम्हाला एक वेळा उठून सुद्धा गेले होते, मग तरीसुद्धा इथे तुम्ही तसंच झोपलेला आहात. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, काय हे, तू काय आता मला नारळ बनवून तिच्या ओटीत घालणार आहेस का? तेव्हा सायली म्हणत असते, ते आपण नंतरचं नंतर बघू, आत्ता तुम्ही उठा बरं. आणि तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे उठतो, आता तिथे मला असा बाहुल्यासारखा नेऊन बसव आणि मी सगळं काही काय होतंय ते पाहतो. आता मात्र सायली म्हणत असते, तुम्ही एक काम करा, ही रजई घ्या, AC फुल करा आणि भन्नाट पद्धतीने झोपा. आणि तेव्हाच ती रागात खाली निघून जाते.
इकडे आता सगळेजण उठायच्या अगोदरच सायलीनी बरीचशी तयारी करून ठेवलेली असते. फुलवाल्यांकडून फुलं भरपूर मागवलेली असतात आणि ज्या ठिकाणी अस्मिता चोरओटीसाठी बसणार असते त्या ठिकाणी सुद्धा तो टूल जो आहे तो खूप सुंदर सजवलेला असतो. आता प्रियाची वायफळ बडबड सुरू असते. खरं तर तिला आता औक्षण करायचं, जे औक्षणाचं ताट आहे त्याबद्दल ती चर्चा करत असते. पूर्णाई तिला नकार देत असतात, पण आता तिच्या ह्या आग्रहानुसार कल्पना म्हणते ठीक आहे आपण करूयात औक्षण. आणि तेव्हाच मी ते ताट काढते, कुठं आहे ग ते ताट दाखव मला, असं ती सायलीला म्हणते. तेव्हा सायली म्हणते राहू दे मी काढते, असं म्हणूनच सायली आता औक्षणाचं ताट काढते आणि त्याच्या बाजूला नेऊन ठेवत असते. इकडे सायली आता अर्जुनला पाहण्यासाठी आलेली असते. अर्जुनने सुमनताईंना सांगितलेलं असतं मला आणखी एक कॉफी पाठवा आणि सायलीला ही गोष्ट सांगू नका. जेव्हा सायली रूममध्ये येते अर्जुनला कॉफीबद्दल ती विचारणार असते, पण आता खोलीमध्ये आल्यावर पाहते तर अर्जुनने सगळीकडे पसारा करून ठेवलेला असतो. सायली म्हणते हा काय पसारा करून ठेवलेला आहे, तेव्हा तो म्हणतो माझी एक महत्त्वाची फाईलच सापडत नाहीये, पण मी हा पसारा आटोपतो, असं म्हणूनच आता सायली म्हणते थांबा मी देते. आणि सायली लगेचच अर्जुनची महत्त्वाची जी फाईल आहे ती कोणती आहे ही शोधून त्याच्याकडे देते आणि जो पसारा आहे तो ती उचलायला घेत असते. तो पसारा उचलताना मात्र तिच्या हातामध्ये कॉल रेकॉर्डिंगचे वेगळेच दोन कागद आलेले असतात. इकडे प्रतिमा आणि सुमन सुद्धा चोर ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला हजर झालेले असतात. तेवढ्यातच आता पूर्णाई म्हणत असतात, अगं प्रतिमा कशी आहेस तू, आणि हे लोक अर्ध्या रात्रीच तुझ्याकडे आले, पण मला त्या दिवशी काहीच सांगितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी मला समजलं. तेव्हाच आता इथे जी आपली सुमन आहे ती इथे बोलत असते, हो खरं सांगायचं म्हणजे तर आता इथे सगळेजण जागे होते, पण आपली प्रिया मात्र तेवढ्यातच प्रिया विषय बदलते, कारण प्रिया त्या रात्री खूप जास्त झोपलेली होते. आता प्रिया संधीचं सोनं करतच किंवा संधी पाहतच तिथे त्या सजवलेल्या टूलच्या बाजूलाच तेल ओतत असते आणि सजवलेल्या टूलच्या बाजूला तेल ओतल्याच्या नंतर आता तिला अस्मिताला पाडण्याचा जो डाव आहे तो इथे पूर्ण सायलीवरती टाकायचा असतो, कारण सायलीने ही सगळी तयारी केलेली आहे असं इथे तिला वाटत असतं. आणि तेवढ्यातच आता प्रियाने तेल ओतून झाल्याच्या नंतर इकडे सायली ते कॉल रेकॉर्डचे जे कागद आहेत ते इथे पाहत असते. आता कॉल रेकॉर्डचे कागद तिने पाहिल्याच्या नंतर तिला प्रश्न पडतो की ह्यावरचा जो लोगो आहे तो थोडासा वेगळा आहे आणि तेव्हाच हे खेडेकरचे कॉल रेकॉर्ड्स आहेत असं अर्जुन म्हणत असतो आणि हे एक दुसरे आहेत ते साक्षीचे आहेत. आणि तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर, चेक केल्याच्या नंतर आता अर्जुन विचार करत असतो आणि म्हणजेच हे सगळं ह्या पद्धतीने दोन्ही ह्याच्यावरील जे कॉल रेकॉर्ड्स आहेत ते वेगवेगळे आहेत, पण लोगो मात्र वेगवेगळा कसा, कारण सायलीने ते दाखवलेलं असतं. आणि तेवढ्याच नाव चेक केल्याच्या नंतर नावामध्ये सुद्धा त्यांना थोडासा फरक दिसतो आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो म्हणजेच साक्षी शिकरेने हे जे काही कॉल रेकॉर्ड्स दिलेले आहेत ते इथे खोटे आणि चुकीचे दिलेले आहेत. आणि तेव्हाच आता इथे सायली म्हणत असते म्हणजेच आपण हे सिद्ध करू शकतो किंवा आपल्याला हा पुरावा मिळू शकतो. त्यावर अर्जुन म्हणत असतो हो अगदीच बरोबर आहे.
हे सगळं काही आता मला शोधून काढावं लागेल. म्हणून तो लगेच चैतन्यला कॉल करून ह्या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती सांगत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रतिमात्या आलेल्या असतात. सायली धावतच जाते आणि प्रतिमात्याची चौकशी करते आणि प्रतिमात्याची चौकशी केल्यावर त्या म्हणत असतात, मी ठीक आहे, तू कशी आहेस? आणि तेवढ्यातच आता प्रिया म्हणत असते, झाली दोघी मायलेकींची आता नौटंकी सुरू. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सायली अस्मिताला घेण्यासाठी खोलीत आलेली असते आणि तेवढ्यात तिचं आवरायचं राहिलेलं असतं, तर ते सगळं काही ती आवरून देत असते. तेवढ्यातच तिथे आलेली कल्पना आणि त्याचबरोबर प्रतापराव हे सगळं काही पाहत असतात आणि सायली एवढं सगळं काही तिच्यासाठी करत आहे ही गोष्ट मात्र तिच्याकरिता खूपच जास्त आनंद देणारी असते. इकडे डायनिंग टेबलवरती सकाळच्या वेळी सगळेजण बसलेले असतात आणि सगळेजणच अस्मिताची वाट पाहत असतात. एवढा मेकअप करू नकोस, तिला म्हणावं डोहाळे जेवण नाही आहे काही, फक्त आणि फक्त चोरओटीच भरायची आणि घरचीच लोकं आहेत. तेवढ्यात अस्मिता आलेली असते आणि अस्मिता आल्यावर अर्जुन म्हणत असतो, काय अस्मिता ताई आलीस? आता मला वाटलं तू डिलेवरीपर्यंत येतीस की नाही. आणि तेव्हाच आता अस्मिता म्हणत असते, गप्प बस रे. आणि सायली म्हणत असते, चला अस्मिता ताई. तेवढ्यातच आता प्रिया म्हणत असते, आता काय बाबा लाडाची भाऊजई तुला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. असं म्हटल्याच्या नंतर आता मात्र इथे अस्मिता लगेचच सायलीचा हात सोडते आणि सायलीचा हात सोडल्याच्या नंतर प्रिया म्हणत असते, चल ये मी तुला घेऊन जाते. असं म्हणूनच आता जी काही अस्मिता आहे ती म्हणत असते, नाही माझी मी जाते. पण आता अस्मिता स्वतःची स्वतःच तिथपर्यंत निघून जात असते. आता अस्मिता स्वतःच तिथपर्यंत निघून जात असताना मात्र सगळेजणच हसत आनंदामध्येच असतात. पण प्रेक्षकांनो, जेव्हा जेव्हा अस्मिता तिथपर्यंत जात असते तेव्हा तिथे गेल्याच्या नंतर त्या तेलावरती तिचा पाय घसरतो. ते तेलावरून तिचा पाय घसरल्याच्या नंतर प्रिया त्याच गोष्टीची वाट पाहत असते. कधी एकदाचा तिचा पाय त्या तेलावरती पडतो आणि कधी एकदाचा तिचा पाय त्या तेलावर पडेल आणि ती घसरेल हे पाहणं तिच्यासाठी खास असतं. सायली अगदीच तिच्या उजव्या हाताला उभा राहिलेली असते आणि इथून अस्मिताचा शेवटी त्या तेलावरती पाय पडतो. शेवटी त्या तेलावरती पाय पडल्याच्या नंतर लगेचच अस्मिता तिथून निसटत असते. तिचा तोल जाणार असतो किंवा ती खाली कोसळणार असते. तर लगेचच आता सगळेजण तिच्याकडे आवासूनच पाहत असतात. कल्पनाला आणि प्रतिमाला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो की अस्मिताला असं काय झालंय. तेवढ्यातच आता इथे सायली जी आहे ती इथे लगेचच अस्मिताला सावरते, कारण अस्मिता प्रचंड ओरडलेली असते आणि ओरडल्यावर आता सायली प्रसंगावधान राखूनच आता इथे अस्मिताला वाचवण्याचं काम करत असते. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये पाहूयात सायलीने आणि त्याचबरोबर कल्पनाने मिळूनच अस्मिताला थोडंसं बाजूला केलेलं असतं.
तेवढ्यातच आता प्रिया ह्याच गोष्टीचा मुद्दा इथे धरत असते. ती म्हणत असते, हे काय आहे, ही सगळी तयारी तरी ते सायलीनीच केलेली आहे ना? आणि सायली काय ग, तू मुद्दामूनच तिथे तेल ओतलेलं आहेस ना? आता प्रियाच्या ह्या बोलण्यावर लगेचच कल्पना रागवते. ते म्हणजेच की सायलीकडे रागाने पाहते. पण सायली म्हणत असते, मी खरं सांगते, मी काहीच नाही केलेलं, मी सगळी तयारी जी काही केली ती मनापासून केली. पण आता मात्र प्रिया आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करते आणि सगळा आरोप ती सायलीकडे ढकलते. ती म्हणत असते, नाही नाही, तूच हे मुद्दाम केलंयस. तुला असं वाटत होतं ना की ह्या तेलावरून अस्मिता घसरावी आणि अस्मिता ह्या तेलावरून घसरल्याच्या नंतर तिचं बाळ ह्या जगातून, आणि तेव्हाच मात्र इथे सगळेजणच प्रियावर ओरडतात. कारण प्रियाने हे वाक्य बोलल्याच्या नंतर प्रतापराव म्हणत असतात, एक मिनिट प्रिया, एक मिनिट तन्वी, काय बोलत आहेस हे तू? तुझं तुला तरी भान आहे का? आणि तू ह्या सगळ्या जरी गोष्टी बोललीस तरीसुद्धा माझा तुझ्यावर कुठल्याच बोलण्यावर विश्वास नाही आहे. माझा इथे सायलीवरती प्रचंड विश्वास आहे. तिने हे सगळं काही स्वतःहून केलेलं आहे. सकाळपासून तिची धावपळ, तिची लगबग आम्ही पाहत आहोत. इथंपासून तर नाही तर तिने पदार्थ बनवण्यापासून तरी ते अस्मिताला तयार करण्यापासून सगळं स्वतः केलंय आणि ती असलं काही करेल ह्यावर कुणाचाच विश्वास नाहीये. तोंडाला येईल ते बडबडू नकोस असं म्हणूनच प्रतापराव आता इथे प्रियाला खूप काही गोष्टी सुनावत असतात आणि ते ही गोष्ट बोलवतात की काही जरी झालं तरीसुद्धा मी सायलीच्या बाजूने आहे. सायलीचा माझ्या सायलीवरती प्रचंड विश्वास आहे असं इथे बोलूनच आता प्रतापरावांनी सायलीची बाजू घेतलेली असते. कुठे न तरी जाऊन आता इथे सगळ्या बाकीच्यांना सुद्धा वाटत असतं की सायली असं काही करणं शक्यच नाहीये. पण इकडे मात्र सायलीवर आरोप केल्यामुळे सायली रडत असते. तिला कळत नसतं खरंच हे सगळं कसं झालं, हे सगळं मी तर केलेलं नाहीये. पण आता मात्र इथे प्रियाने तिच्यावर आरोप केलेले असतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी.